अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामी चरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. एकाने विचारले, स्वामी समर्थांची भक्ती कशी करायची? तर स्वामी समर्थांची भक्ती अशी करायची, जशी साखर ही दुधात विरघळावी तशी आपली भक्ती असावी, तशी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी नामात आपण समरसून जावे. तर चला स्वामी भक्तांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्र कसा म्हणायचा, तारक मंत्राचा अर्थ काय आहे, तारक मंत्र म्हटल्याने आपल्याला काय फायदे होतात, जप कसं करायचा ते आपण सर्व बघणार आहोत. बरेचदा आपण तारक मंत्र म्हणतो, त्याचं तीर्थ बनवतो, पण आपल्याला त्याचा फायदा होत नाही, आपल्याला पाहिजे तसा त्याचा अनुभव येत नाही. तर आपण नेमके काय चुका करतो आणि त्याचा अर्थ आपण पहिले जाणून घेतला पाहिजे आणि त्याचा आपल्याला तेव्हाच त्याचा आपल्याला फायदा होईल, ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर भक्तांनाही शेअर करा. स्वामी भक्तांनो, आपण तारक मंत्रावर व्हिडिओ बनविला आहे. चॅनलमध्ये जाऊन तारक मंत्राचा आपण व्हिडिओ बघू शकता. तारक मंत्र 21 वेळा हा सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा आपण बघावा आणि त्याचा लाभ घ्यावा. नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचा अर्थ आणि त्याचा फायदा आणि त्याचा जप कसा करायचा ते बघणार आहोत. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचविणारा मंत्र. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात, तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे.
स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र म्हणतो तेव्हा आपल्याला तारक मंत्र म्हणण्यापूर्वी त्याचा अर्थ माहीत असणे फार आवश्यक असते. जेव्हा आपण तारक मंत्र म्हणतो तेव्हा अर्थ जाणूनच आपल्याला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. तर चला अर्थाला आपण सुरुवात करूया. जसे की तारक मंत्र म्हणायच्या वेळेस आपण सर्वात प्रथम जी लाईन आहे त्यामध्ये ती आहे निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. त्यानंतर आहे प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. त्यानंतर आपण म्हणतो अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. त्यानंतर जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञेविन काळही ना नेई त्याला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भये हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखविले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाचा आठवण करून दिली आहे.
खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठविरे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे. असा आहे स्वामी समर्थ तारक मंत्राचा संपूर्ण अर्थ. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकट आणि दुःखांच्या विरुद्ध संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते. तर असा हा तारक मंत्र म्हटल्याने बरेचसे लाभ होतात. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते, श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावर कृपा होते. असे आपल्याला बरेचसे त्या तारक मंत्रामुळे होणारे लाभ आहेत. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्या ज्या काही सर्व चांगल्या इच्छा असतील त्या सर्व स्वामी माऊली येणाऱ्या काही दिवसात नक्की पूर्ण करेल. फक्त स्वामी समर्थ माऊलींवर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.